नेरळमध्ये स्थानिक तरुणांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन. रोजगार मेळाव्यासाठी 300 बेरोजगार तरुणांनी लावली हजेरी. आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व शिवसेना शाखा नेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने मॅन्त्रा कंपनीच्या वतीने विशेष रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तर स्थानिक युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी पंचक्रोशीतील सुमारे 300 सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी या नोकरी मेळाव्यात सहभाग नोंदवला, तर 100हून अधिक युवक व युवतींना या संधीचा प्रत्यक्ष लाभ झाला असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. शनिवार दिनांक 29 मार्च रोजी सकाळी 10 वाजता नेरळ येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात या भव्य रोजगार मेळाव्याचे उद्घाटन विधानसभा युवासेना प्रमुख प्रसाद थोरवे यांच्या हस्ते पार पडले. त्याप्रसंगी नेरळ शहर संपर्क प्रमुख किसन शिंदे, शिवराम बदे, अंकुश दाबणे, अंकुश शेलके, प्रभाकर देशमुख, केतन पोद्दार, जयवंत साळुंखे, आबासाहेब पवार, सुरेश राणे, पंढरनाथ चंचे, सचिन खडे, आशुतोष गडकरी, मनोहर मसने, विशाल साळुंखे, प्रमोद कराळे, दीपक आखाडे, सूरज साळवी यांसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नेरळ येथे माननीय आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. गेली 15 दिवसापासून आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण तालुक्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, विविध प्रकारचे कार्यक्रम असेल, ते राबवले जात आहेत. आज देखील नेरळमध्ये नेरळ शिवसेना शाखा व आमदार फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी तरुणांसाठी, तरुणींसाठी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आज जर आपल्याला बघायला गेलं तर 10वी, 12वी आणि 15वी या माध्यमात बरेचसे तरुण तरुणी बेरोजगार आहेत. त्याचनुसार आपण जर बघितलं तर इंजिनियर, ITI हे तर लोक आहेच, पण जास्त प्रमाणामध्ये शिक्षणाचा टक्का वाढल्यामुळे 10वी, 12वी आणि 15वी विद्यार्थी फार प्रमाणामध्ये बेरोजगार आहेत. हीच आपण त्या ठिकाणी नीड ओळखून आपण नेरळ या ठिकाणी त्याच विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा ठिकाणी आपण भरवला आहे, जेणेकरून सर्व तरुणांना, तरुणींना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल, असाच प्रयत्न आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.
आज कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्रदादा थोरवे यांचा 7 एप्रिलला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने नेरळ शहरामध्ये तरुण आणि तरुणींसाठी आज मोठा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं आज इथे भरपूर असे युवक आणि युवती या रोजगार मेळाव्याला उपस्थित आहेत. नेरळ शहरासाठीच नव्हे तर कर्जत खालापूर मतदारसंघासाठी कर्जत खालापूरचे लोकप्रिय आमदार यांनी असंख्य अशी कामे केली आहेत, लोकप्रिय अशी कामे भरपूर केली आहेत, परंतु या आज हा नवीन उपक्रम आहे की रोजगार मिळाला पाहिजे. आज बेरोजगारी खूप या कर्जत खालापूरमध्ये वाढत आहे आणि त्या बेरोजगारीला आळा घालण्यासाठी आज इथे मोठा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. मी नेरळ शहराच्या वतीनं आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.